मी कुठेतरी वाचलं की विकासाच्या नावाने बोंब असणारे हे बोंबराजे आपल्या वहिनीच्या विरोधात त्या ठिकाणी काहीतरी बोलतायत. जिल्हा परिषदेवर काम करत असताना गावागावात पोहोचलेल्या अर्चनाताई आहेत. तुमच्यापैकी अशा कित्येक जणी आहेत ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम हे अर्चनाताईच्या आणि राणादादाच्या माध्यमातून झालंय. डॉक्टर साहेबांची तपस्या या धाराशिव नगरीमध्ये, या धाराशिव जिल्ह्यामध्ये, अख्ख्या जिल्ह्यात असा कोण नसेल ज्याला डॉक्टर साहेब माहिती नाही, ज्याला राणादादा माहिती नाही, ज्याला अर्चनाताई माहिती नाही. आणि म्हणून ही लढाई विकासाची लढाई आहे.